राम राम मंडळी, आज चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंती. तर हनुमान जयंतीच्या निमित्तानं आमच्या पिंगळेमाळ्यात सुद्धा सकाळी सकाळी भजनाचं नियोजन करण्यात आलं होतं. भजन झाल्यानंतर आमच्या सचिन नानांनी सगळ्यांसाठी तरी पोह्याचा नाश्ता केला होता आणि आमच्या वहिन्यांनी तब्बल आठ प्लेट पोहे खाल्ल्यामुळे आम्हाला पोहेच उरले नाही. मग आम्ही गेलो मिसळ खायला. आज आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा होता काला आणि काल्याच्या निमित्तानं महाराजांचं कीर्तन सुद्धा चांगलं रंगात आलं होतं. कीर्तन झाल्यानंतर सर्व टाळकरी आणि भाविकांनी आपल्या मंदिराला घातली प्रदक्षिणा आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर महाराजांच्या हस्ते काल्याची हंडी सुद्धा फोडण्यात आली. मग सगळ्या देवांची आरती घेऊन झाली सुरुवात महाप्रसादाला. आणि आजचा बेत होता पुरणपोळी, आमरस, सार भात, भजी आणि पापड. काल्याचा कार्यक्रम उरकल्यानंतर आम्ही आलो आमच्या कुलदेवताला म्हणजेच निमगाव दावडी खंडोबा. तिथं जाऊन दर्शन घेऊन आम्ही भरली मग तळी. बोला असा आनंदाचा येळको. तळी भरून झाल्यानंतर आमच्या सार्थकने सगळ्यांनाच भंडारा लावला. मग देवाचा भंडारा आणि खोबरं उधळीत आम्ही निघालो आमच्या पुढच्या कुलदेवाकडे म्हणजेच कनेरसरच्या यमाईकडे. आज पौर्णिमा असल्यामुळे सगळीकच गर्दी होती म्हणून आम्ही यमाई देवीचं बाहेरूनच दर्शन घेतलं आणि निघालो आमच्या पुढच्या देवाकडे. शेवटी भैरवनाथाचं दर्शन घेऊन तिथं ठेवलेला हा गोटा नऊ जणांनी एका बोटाने उचलून दाखवायचा असा प्रयत्न चालू झाला आणि आम्ही तो प्रयत्न सफल सुद्धा करून दाखवला. येताना जरा जास्तच उशीर झाल्यामुळे आम्ही थांबलो नारायणगावमध्ये जीवन रेस्टॉरंटवर जेवण्यासाठी. तिथला माहोल तर एकदमच भारी होता. मग काय आम्ही प्लेटा बिटा वाढून घेतल्या आणि सगळ्यांनी जेवणावर ताव मारला. तर अशीच ही सात अवताराची कहाणी पाच अवतारी सुपल संपूर्ण. भेटूया पुढील व्हिडिओत.